नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोपान Lohare आपल्या CSC GR आणि माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी आज आपण जिल्हा परिषद भरती 2023 या ठिकाणी प्रक्रियाबद्दल या ठिकाणी जे काही वेळापत्रक या ठिकाणी पेसाचं नॉन पेसामधील क्षेत्र असेल त्याच्यासाठी येणार आहे. तर त्याच अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्याला येणारे नवीन नवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत राहतील. चला तर मग आता या ठिकाणी आपण जिल्हा परिषद जो परिपत्रक निघालेला आहे परीक्षेचा, तो या ठिकाणी परिपत्रक आपण पाहूयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जिल्हा परिषद भरती 2023 या ठिकाणी सुरुवात झाली आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद भरती प्रक्रिया 2023 मध्ये आतापर्यंत विविध संवर्गातील परीक्षा पार पडलेल्या आहेत. यापुढील अंतिम टप्प्यात नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, या ठिकाणी जळगाव असेल, अहमदनगर असेल, पुणे असेल, ठाणे असेल, पालघर असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, नांदेड असेल या जिल्ह्यामधील आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, हंगामी फवारणी हे क्षेत्र कर्मचारी, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक महिला, कंत्राटी ग्रामसेवक, मुख्य सेविका, परिवेशिका या संवर्गातील बिगर पेसा क्षेत्रातील पदासाठी व रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील आरोग्यसेवक 40% आणि आरोग्यसेवक 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी संवर्गातील परीक्षांचे वेळापत्रक या ठिकाणी खालील या पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मुख्य सेविका परिवेशिका यांचं वेळापत्रक हे 18 जुलै 2024 रोजी या ठिकाणी या वेबसाईटवरती IBPS या ठिकाणी किंवा जिल्हा परिषदच्या या ठिकाणी वेबसाईटवरती प्रसिद्ध केलं जाणार आहे. तसेच या ठिकाणी आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक महिला असतील त्यांचं 19 जुलै 2024 रोजी या ठिकाणी त्यांचं वेळापत्रक या ठिकाणी दोन्ही पण वेबसाईटवरती प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर तिसरं पद आहे या ठिकाणी आरोग्य सेवक पुरुष 40%, तर यांचे या ठिकाणी 22 व 23 जुलै अशा दोन दिवशी या ठिकाणी त्यांचा पेपर होईल. त्याच्यानंतर आरोग्य सेवक 50% हंगामी फवारणी कर्मचारी यांचा पेपर 23 व 24 जुलै या ठिकाणी होणार आहे. तसेच कंत्राटी ग्रामसेवक यांचा पेपर 25, 29 आणि 30 अशा तीन टप्प्यामध्ये यांचा पेपर होणार आहे. तर नॉन पेसामधील जे काही 13 जिल्हे असतील तर ते 13 जिल्ह्यासाठी या ठिकाणी हा जिल्हा परिषदचा भरतीचा या ठिकाणी वेळापत्रक होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जर व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि येणाऱ्या समोर बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा, कारण आपल्या येणारे नवीन नवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.